गोंदिया जिल्ह्यात शासकीय रेस्ट हाऊस येथे आरपीआय आठवले गटाचे विदर्भ सचिव यशवंत उके यांच्या पुढाकाराने पक्षात महिला, पुरुष यांनी प्रवेश घेतला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत जिल्हाप्रमुख भाऊ गजभिये, जिल्हा उपाध्यक्ष तारासिंग सुखदेव, राजेश खोब्रागडे, कमलेश वाल्हे कार्यकर्ते उपस्थित होते. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
महिला वर्ग, प्रत्येकांचे नाव मला आठवत नाही. नव्याने इथे उपस्थित झालेले आमचे नवीन प्रमुख इथे खोब्रागडे ताई, पुन्हा रंगारी ताई, सगळ्यांचे नाव, सर्व महिला वर्ग या ठिकाणी आपण उपस्थित आहात, सर्वांचं अभिनंदन. या ठिकाणी एक मी सांगू इच्छितो की गोंदिया जिल्हा हा खूप मोठा मोठा जिल्हा आहे. या ठिकाणी सात तालुका आहे, सात आहे, सात आठ तालुका आहे. तर आमचे गजभिये साहेब जिल्हा प्रमुख म्हणून आहेतच. माझ्याकडे विदर्भ म्हणून विदर्भ सचिव म्हणून आहे. मी विदर्भामध्ये सगळीकडे फिरत असतो. जिल्हा उपाध्यक्ष श्री सुखदेव साहेब आहेत, हे यांचं वास्तव्य अर्जुन मोरगाव तालुक्याला असतं. तर या ठिकाणी पुन्हा कार्य वाढवण्यासाठी आपल्याला एक जिल्हा उपाध्यक्षाची आवश्यकता आहे. तर या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून एक कामकाज जास्तीत जास्त संख्येनं लोकांचं सहकार्य झालं पाहिजे, यासाठी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आमचे युवा जिल्हाध्यक्ष सचिनजी बनसोड यांचं जिल्हा उपाध्यक्ष पदी म्हणून मी त्यांची नियुक्ती करतो आहे. त्यांचं कार्य पाहून तर एक सचिन बनसोडचं स्वागत करतील आमचे सुखदेव साहेब आणि सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या असू द्या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.